शिवसकाळ मित्रांनो, मी Vinayak Parab पुन्हा आपल्या Vinayak Parab व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. माहुली किल्ल्याला भेट द्यायचं झालं असल्यास तर तुम्हाला आसनगाव स्टेशनला उतरून तिथून डायरेक्ट बाहेर वरून तुम्हाला रिक्षा भेटेल, जी अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला माहुली गाव जो बेस गाव आहे त्या, त्या गावी सोडेल. आणि जर तुम्हाला असं पण शेअरिंगला यायचं असेल तर अशी डायरेक्ट कुठली बस नाही आहे. तुम्हाला जी बस आहे ती कुठून बस आहे?
आसनगाव ते शहापूर.
शहापूर. शहापूरला पहिले यावं लागेल, पण शहा शहापूरला जाण्यासाठी सुद्धा जी रिक्षाचा चार्जेस आहे तो दीडशे रुपये आहे. तर त्यापेक्षा mahuli killa तुम्ही जर डायरेक्ट आला तर अडीचशे रुपयामध्ये काम होईल. आणि आता आपल्याबरोबर काही मित्रमंडळी आहेत, यश आणि राहुल, प्रकाश, त्याचबरोबर अजून काही मित्र मित्रमंडळी आहेत जे आपल्याला आले आहेत. जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
सुशील, प्रणय, साक्षी.
प्रणय,
मुलींची नावं माहीत नसतात ना, प्रांजल. ओके, तर चला मित्रांनो, आपण ह्या किल्ल्याला व्यवस्थित सविस्तर इतिहास तसंच काय काय बघण्यासारख्या त्या गोष्टी पाहूया.
गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावात वन अधिकाऱ्यांचे ऑफिस आहे. इथून प्रत्येक माणसापोटी वीस रुपये ही प्रवेश फी आकारली जाते आणि नंतरचा हा प्रवास साधारण अडीच तासाची चढाई करून तुम्ही गडावर पोचता.
अनेक सुळके असलेला लांबलचक असा हा डोंगर माहुली नावाने ओळखला जातो. माहुलीचे दोन कोगिऱ्यामुळे तीन भाग पडले आहेत. उत्तरेचा पळसगड, मधला माहुलीगड आणि दक्षिणेचा भंडारदुर्ग. अशा या तीन गडामुळे माहुलीचे ठाणे अभेद्य झाले. या किल्ल्याची मूळ उभारणी कोणी केली हे ज्ञात नाही, पण चौदाशे अठ्ठावन्नच्या सुमारास हे ठिकाण नगरच्या निजामशाही संस्थापक असलेल्या मलिक अहमद यांच्याकडे आले. पुढे शहाजी महाराजांनी निजामशाहीचे संचालक बनल्यावर दिल्लीच्या मोगल फौजा व आदिलशाही फौजा संयुक्तपणे निजामशाही बुडवण्यासाठी प्रयत्न करू लागल्या. सोळाशे पस्तीस ते छत्तीसच्या सुमारास शहाजी महाराजांनी कठीण परिस्थितीत बळकट आश्रयस्थान म्हणून माहुली म्हणजे शिवनेरीहून जिजामाता व बाळ शिवाजीसह माहुलीला मुक्काम हलवला. महाबत खानाच्या मुलाने माहुलीला वेढा दिला. शहाजी महाराजांनी पोर्तुगांकडे मदत मागितली, पण त्यांनी नकार दिला असता शहाजी महाराजांनी शरणागती पत्करली.
गडाच्या पायथ्यापाशी नाशिकहून आलेले दोन शिवप्रेमी आम्हाला भेटले, पाटील बंधू. त्यातले प्रशांत पाटील यांचा इतिहासातला दांडगा अभ्यास जाणवत होता.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. अरे पुढे चढ. जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव.
शिवाजी महाराजांच्या जयघोषात अडीच तासाचा हा गड आम्ही कधी चढलो हे आम्हाला कळलंच नाही. वाटेत एक लोखंडी शिडी आहे, ती पार करून आल्यावरच समोरच आपल्याला पाण्याची टाकी दिसतात आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे. आता आपण महादरवाजाजवळ आलो आहोत. पूर्वी गडावर येण्यासाठी व जाण्यासाठी हा मार्ग होता, पण आता ही वाट पूर्णपणे दगडांनी भरलेली आहे. महादरवाजावरची कमानी ढासळली आहे व त्यावर असणारे शरभशिल्प तिथेच शेजारीच सुव्यवस्थित लावून ठेवले आहे व एका बाजूला कळस राशीचे शिल्पही आहे. महादरवाजाला लागूनच या देवड्या आणि अलंग्या आहेत. देवड्या किंवा अलंग्या ह्या दरवाजाची सुरक्षा करणाऱ्या सैनिकांसाठी असायच्या. म्हणजे काय, तर सैनिकांना विश्राम करण्यासाठी केलेली जागा. पुढे सोळाशे अठ्ठावन्नमध्ये आठ जानेवारी रोजी शिवाजी महाराजांनी हा किल्ला मोगलांकडून परत मिळवला. सुमारे तीन वर्षानंतर म्हणजेच सोळाशे एकसष्टमध्ये तो मोगलांना परत द्यावा लागला. लगेच तो परत जिंकूनही घेतला गेला. पण पुरंदरचा ऐतिहासिक स्थळ तर तुम्हाला माहीतच असेल.
राजमाता जिजाऊ मासाहेब की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
हे गडावर असलेलं महादेवाचं मंदिर, तसेच त्या बाजूला तुम्ही पाहू शकता पाण्याचं टाकाही आहे आणि पाणी पिण्यायोग्य आहे.
मित्रांनो, आता हा mahuli गडाकडे तर आपण महादरवाजातून आत आलेलो आहोत आणि mahuli गड जसा दर महादरवाजातून प्रवेश आत केल्यावर इथे शिवरायांची छत्रधारी प्रतिमा बसली बसवलेली आहे. त्याला मानाची वंदना करून आम्ही सर्वांनी असं ठरवलं आहे की या गडावर ना भरपूर कचरा आहे, जागोजागी काही प्लेट दिसत आहेत, प्लॅस्टिकच्या बॉटल टाकल्यात काही लोकांनी, तर आम्ही पंधरा ते वीस मिनटं वेळ काढून आम्ही हा कचरा उचलतो आणि तुम्हाला दाखवतो आणि नंतर हाच कचरा आम्ही प्रत्येक जणांनी आमच्या बॅगेत भरून आम्ही आमच्या घरी घेऊन जातो, जेणेकरून कुठे रस्त्यात जर कचरापेटी भेटली किंवा आमच्या डस्टबिन आमच्या घरात घेऊन जातो, जेणेकरून एक तुम्हाला सुद्धा सगळ्यांना कळेल की गड गडाचं पावित्र्य राखणं किती गरजेचं आहे. तयार आहात ना मित्रांनो? How the जोश? मित्रांनो, जसं मी सांगितलेलं त्याप्रमाणे गडावर एक पंधरा मिनटं आम्ही साफसफाई केली आणि त्या साफसफाईमध्ये तुम्ही विश्वास नाही करणार, फक्त एवढूशा भागात आम्हाला पूर्ण एक गोणीभर कचरा भेटला. एवढा गोणीभर कचरा आम्ही जमा केला आहे. आणि आता हीच तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. आता आम्हाला बॅगेत तर भरायची गरज नाही, आम्ही ही गोणीच घेऊन जातो. पण एक प्रत्येक ट्रॅकरला एक कळकळीची विनंती आहे, जेव्हा तुम्ही या गडाला भेट देता, ह्याच नाही प्रत्येक गडाला भेट देता, तेव्हा लक्षात ठेवा की तुमच्याकडून एक बिस्किटचं पॅकेट किंवा वेफरचं एक खाली पॅकेट किंवा पाण्याची खाली बॉटलही गडावर राहता नाही, आणि जेणेकरून आपला हा इतिहासाचा वारसा असा घाणेरड्यासारखा दिसता नाही. आणि मला माहिती आहे की सगळेच कचरा नाही करत, पण जर तुम्ही जेव्हा गडाला भेट देता, तुम्ही पाच दहा मिनटं काढून गडातला थोडा कचरा जरी तुम्ही तुमच्यासोबत घेऊन गेलात तर बरंच होईल. ही फक्त विनंती आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो सगळ्यांच्या सहकार्याबद्दल.
ही गडावर असणारी राजसदर शहाजीराजे, मा जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. सोळाशे पासष्ट सालच्या पुरंदरच्या तहात हे दुर्ग त्रिकूट परत गमवावे लागले होते. त्यानंतर मोगलांचा मनोहरदास गौड हा कर्तबगार सरदार माहुलीवर कारभार पाहू लागला. त्याने गडावर बरेच बांधकाम करून घेतले. फेब्रुवारी सोळाशे सत्तरमध्ये खुद्द शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली mahuli किल्ल्यावर हल्ला केला गेला, पण तो अयशस्वी ठरला. या यशानंतरही मनोहरदास गौडने किल्लेदारी सोडली. त्याच्या जागी नवा किल्लेदार रुजू झाला. हे महादेवाचे दुसरे मंदिर. या मंदिरात विरगळी आणि दगडी शिळा बघण्यासारख्या आहेत. नंतर सोळा जून सोळाशे सत्तर रोजी दोन महिन्यांच्या वेढ्यानंतर मोरोपंत पिंगळ्यांनी mahuli, पळसगड व भंडारदुर्ग हे त्रिकूट स्वराज्यात सामील करून घेतले. संभाजी महाराजांच्या असेपर्यंत हा किल्ला मोगलांना जिंकता नाही आला, पण त्यांच्या मृत्यूनंतर द्वारकोजी या किल्लेदाराने फंद फितुरीने हा किल्ला मोगलांच्या ताब्यात दिला व त्याची चाकरी पत्करली.
अगोदर सांगितल्याप्रमाणे डोंगरात पडलेल्या दोन खोगिरांमुळे गडाचे तीन भाग होतात, पळसगड, भंडारदुर्ग आणि mahuli killa. ही खोगीर तुम्ही बघू शकता. ह्या खोगिरापासून त्या शिडीच्या वाटेने भंडारदुर्गचा प्रारंभ होतो. त्यानंतर प्रयत्न करूनही हा किल्ला मराठ्यांना सतराशे पस्तीस पर्यंत जिंकता नाही आला. गडावर हल्ला चढून गड घेणे अवघड असल्यामुळे भेदनीतीचा वापर करून गड ताब्यात घेतला. पुढे दुसऱ्या बाजीरावाने जून अठराशे सत्तावन्नमध्ये इंग्रजांशी झालेल्या तहानुसार mahuli killa इंग्रजांच्या ताब्यात दिला. हा आहे गडाचा कल्याण दरवाजा. कल्याण दरवाजाचे बहुतेक दगडी जिने हे नष्ट झालेत आणि मार्गही खडतर असल्यामुळे यश, सुशील आणि मी फक्त तिघांनीच उतरायचे ठरवले. आम्ही उतरलो तो खरे, पण जे समोर दिसणारे दृश्य, निसर्गाचं सौंदर्य अप्रतिम होतं. आणि खाली तर अजूनही पायऱ्या निसरड्या झाल्यामुळे शक्यतो टाळावे. जर तुमच्याकडे प्रसारणाची साधनं असतील, दोरखंड असेल तरच तुम्ही इथून उतरू शकता आणि इथून परत चढू शकता.
भंडारदुर्गावर कल्याण दरवाजानंतर दिसणारी ही दुसरी वास्तू. माहुली गडाच्या शेजारी असणारे सुळके खरं तर हे पायथ्यापासूनच आमचे लक्ष वेधत होते, पण इथे आल्यावर इथून दिसणारा भटजी सुळका व नवरा नवरीचे सुळके हे दृश्यच विलोभनीय होतं. हे आमचे आम्ही कॅमेऱ्यात टिपलं आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.
मित्रांनो, आता परतीची वेळ झाली आहे, कारण संध्याकाळचे सात वाजायला सुद्धा आलेत आणि आता काळोख पडेल तर दिसणं पण मुश्किल होईल. आणि एक सांगू इच्छितो, आम्ही जो गडावर केलेला तो कागदी कचरा आम्ही तिथेच झाला, कारण एवढं वजन घेऊन जायचं तर प्लॅस्टिकच्या बॉटल आणि प्लॅस्टिकच्या थैल्या आम्ही आमच्याच प्रत्येकाच्या बॅगेत भरून आम्ही खाली गावात कचरा कुंडीत टाकतो. तसेच माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा. आणि हा, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत प्रथम पोहोचू शकतील. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.